संयुक्त किसान मोर्चा व कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने शेतकरी कामगारांच्या मागण्यांसाठी देशव्यापी ग्रामीण भारत बंद अंतर्गत चौदा फेब्रुवारी नांदगाव खंडेश्वर येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. शहरातून प्रमुख कार्यकर्त्यांची प्रचंड घोषणा देत मिरवणूक काढली व दुकाने बंदचे आवाहन केले. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्याकरिता संयुक्त किसान मोर्चाने शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ग्रामीण भारत बंदची हाक दिली होती. नांदगाव खंडेश्वर येथे नुकतीच संयुक्त किसान मोर्चातील घटक संघटना व महाविकास आघाडीतील घटक पक्षाची बैठक संपन्न झाली. केंद्र व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेती व शेतकरी प्रचंड संकटात सापडलेला आहे. ऐतिहासिक दिल्ली आंदोलनाच्या वेळी देशभरातील शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची मोदी सरकारने अंमलबजावणी केली नाही. सर्व शेती पिकांकरिता किमान हमीभावाचा कायदा करा या देशभरातील शेतकऱ्यांनी केलेल्या मागणीला केंद्र सरकारने प्रतिसाद दिला नाही. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची देशभरातील शेतकरी एकमुखाने मागणी करीत असताना सुद्धा मोदी सरकार या मागणीकडे दुर्लक्ष करीत आहे. किसान आंदोलनावर चळवळीवर दडपशाही करून आंदोलने दडपण्याचे काम सरकार करीत आहे. शेतकरी विरोधी आयात निर्यात धोरण राबवून तूर, सोयाबीन, कापूस सारख्या नगदी पिकांचे भाव पाडण्याचे कृत्य केंद्र सरकार करीत आहे. या केंद्र व राज्य सरकारच्या जनविरोधी धोरणाचा विरोध करण्यासाठी व स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा, पीक विम्याची नुकसान भरपाई द्या, पीक विमा क्षेत्रातून खाजगी विमा कंपन्यांना हद्दपार करा, सरकारी विमा कंपनीची स्थापना करा, सोयाबीनला आठ हजार रुपये, कापसाला दहा हजार रुपये, तुरीला बारा हजार रुपये, हरभरा आठ हजार हमी भाव द्या, रेशन व्यवस्थेअंतर्गत पैसे नको धान्य द्या, शेतीकामाचा मनरेगा योजनेत समावेश करा, ग्रामीण भागात घरकुल बांधण्याकरिता पाच लाख रुपयाचे अनुदान द्या, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, शेतकुंपणाकरिता अनुदान द्या, शेतीला दिवसा बारा तास वीज पुरवठा करा या व इतर मागण्यांकरिता भारत बंदमध्ये नांदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले. या मोर्चात कॉम्रेड तुकाराम भस्मे, संजय मंडवधरे, सुनील मेटकर, विनोद तरेकर, हरिदास देशमुख, संतोष सुरजुसे, हरिदास राजगिरे, श्याम शिंदे, निशिकांत जाधव, दिलीप महल्ले, अनिल मारोटकर, अमोल धवसे, प्रकाश मारोटकर, ओमप्रकाश सावळे, उमेश बनसोड, मोंटू मुंदे, नरेंद्र भैया पाटील धवस, माधव ढोके, दीपक भगत, गौतम सोनोने, अक्षय पारसकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ओमप्रकाश सावळे, प्रमोद ठाकरे, गजानन सावदे, दीपक सवाई, प्रमोद कोहळे, मनोज गावंडे, मोहम्मद साजिद, किशोर गुलालकरी, अशोक केशरखाने, हरीश बोरकर, अमोल हिरोडे, निरंजन मुंदे इत्यादी कार्यकर्त्यांसह शेतकरी, शेतमजूर व कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाला महाविकास इंडिया आघाडीतील घटक भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, विदर्भ शेतकरी समिती यांनी पाठिंबा दिला. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.
भैया हल्ला बोल, अरे बीजेपी पे हल्ला बोल.